पेटवा मशाली म्हणजे काय आयुष्यभर काय पेट आयुष्यात संपूर्ण पेट पेटवून घेतो का आपण? अरे काय म्हणा, थोडं शिकायला पाहिजे. तिथे शाळा नक्की आहे चांगली, त्या शाळेत जायला पाहिजे त्याने. तरी पण सम डोक्यात येईल की नाही माहीत नाही, प्रयत्न तर कर म्हणा बाबा. ते आमचे आमचे अर्जुन कोकाटे बसले, त्याला सांगतो एखादी शाळा काढ तिकडे.
सर एक
गाड्या म्हणतात ते आमचे छप्पन टक्के मराठा आहे.
हे बघ, तुझे छप्पन टक्के असू देत नाही तर शंभर टक्के असू देत. आणि हे सगळे मराठा, काल विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटील, काय तुम्ही काय एकट्यानेच काय सगळे काय मराठा समाजातून येत आहे का, असं त्यांनी म्हटलं आहे. काय म्हणजे सगळे मराठा समजा समाज जणू काय त्याच्याच वेठीस बांधलेला आहे. आणि कुठे सांगितलं तलवारी काढा म्हणून? एक मनाला धार द्या आणि उभे राहा. घाबरटपणा तुमच्यातला सोडून द्या. प्रश्न विचारायला शिका, उत्तर द्यायला शिका. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. काय बाकी तुझ्याकडे जे आहेत ना, जरांगेला म्हणावं, हे पिस्तूलधारी, बिन लायसन्सधारी, हे तुझ्या आजूबाजूला आहेत सगळे. काय हवेत पिस्तूल उडवणारे हे सगळे तुझ्याकडे आहेत ना. ते तो बेदरे बिदरे कोण आहे, पकडलाच होता ना बोदरे बेदरे, हां बिन लायसन्सचा ते पिस्तूल घेऊन तुझ्याबरोबर होता, तुझा खास कार्यकर्ता. असे अनेक आहेत तिथे. पोलिसांनी जर शोधलं तर खूप बाहेर निघेल. काय कुठले कुठले माफिया आहेत तुझ्याबरोबर आजूबाजूला असतात. काय कोण म्हणतं वाळू माफिया आहेत, कोण म्हणतं दारू माफिया आहेत, कोण म्हणतं आणखीन काही माफिया आहेत. तुझ्याकडे माझ्याकडे काय आहे? ही सगळी मंडळी आहे, साधी मंडळी आहे. मी जे लढतो जे आहे हे माझ्या आयडियॉलॉजीप्रमाणे लढतो आहे. भाषणातून त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत. याचा अर्थ काय की असं प्रत्येकजण काही तलवारी घेऊन लढायचं आहे असं थोडाच अर्थ येतो.
लोकशाही मार्गाने लढताय
आता म्हटलेलं आहे, चला उठा आयुष्याच्या पेटवा मशाली, म्हणजे काय आयुष्यभर काय पेट आयुष्यात संपूर्ण पेट पेटवून घेतो का आपण? अरे काय म्हणा, थोडं शिकायला पाहिजे. तिथे शाळा नक्की आहे चांगली, त्या शाळेत जायला पाहिजे त्याने.
या वयात.
काय वय त्याचं? हां, जर काही समजतच नसेल तर कुठल्याही वयामध्ये अगदी वय वयाने श्रेष्ठ असलेली माणसंसुद्धा शाळेत जातात, शिकतात. त्यामुळे तो या वयात शिकला तरी पण सम डोक्यात येईल की नाही माहीत नाही, प्रयत्न तर कर म्हणा बाबा. ते आमचे आमचे अर्जुन कोकाटे बसले, त्याला सांगतो एखादी शाळा काढ तिकडे.
सर एक
हां, ते म्हणजे ते तर अशा लोकांना शिक शिकवतात काय बहिरे आणि मुख्य आहेत त्यांनासुद्धा, त्याच्यामुळे त्याला शिकवतील ते.
सर सर एक स्थानिक प्रश्न आहे. तुम्ही वा एक स्थानिक प्रश्न आहे, वारंवार तुम्ही लक्ष घातलेलं आहे, तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करून संकुल बांधलेले, पण गाळेधारकांना ते मिळत नाही आहे.
मी आता आता असं आहे की आता परत एकदा दोन दोन तीन तीन महिने, आता दोन महिने होतं तुमचा आहे आचारसंहिता. आता शिक्षक मतदारसंघामुळे एक महिना वाढला, त्याच्यानंतर त्यांना सांगू, मी त्यांना सांगितलं आहे की त्याच्यातून जे आहे ते मार्ग काढा काय, आणि वेगवेगळ्या जे मूळ गाळधारकांना त्याच्यामध्ये लवकर जाता येईल असा प्रयत्न करा, बाकीच्यांनाही त्याच्यात सांभाळून सामावून घ्या, हे सांगितलं आहे. शेवटी जे आहे महानगरपालिका आहे ते काम करील, त्याच्या पाठीमागे आम्ही लागू आता.
साहेब.